मस्त असा नाश्त्यासाठी स्पॉन्जी rava dhokla बनवला आहे. नमस्कार, यम रेसिपीज बाय रोहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. रव्याचा dhokla कसा बनवतात, चला तर मग त्याची रेसिपी पाहूयात. dhokla बनवण्यासाठी प्रथम एका बाउलमध्ये मी इथे पाऊण कप बारीक रवा घेतलेला आहे, तो घालते. शक्यतो ढोकळ्यासाठी बारीक रवाच वापरायचा आहे. जर तुम्ही जाड रवा वापरत असेल तर तुम्ही थोडा मिक्सरमधून बारीक करून घ्या. इथे मी 1 कप घट्ट ताक घालते. जर तुम्ही दही वापरत असाल तर अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी घाला. आता मी यामध्ये 1 चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट घालते. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर आपण तयार करणार आहोत. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ढोकळ्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित झाली पाहिजे, नाहीतर आपला dhokla चिकट होईल किंवा स्पॉन्जी होणार नाही. त्यामुळे कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवायची आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही, असं मध्यमसर आपण मिश्रण करणार आहोत. मिश्रण आपण मध्यमसर ठेवणार आहोत. रवा नंतर पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि आपल्याला हवे तसे परफेक्ट कन्सिस्टन्सी बॅटरची मिळेल. आता आपण यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे रवा भिजवून घेऊया. 10 मिनिटे झालेली आहेत. बॅटर व्यवस्थित ताकामध्ये भिजलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये फ्रूट सॉल्ट इनो घालणार आहोत. इनो तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा घेऊ शकता. इथे मी लेमन फ्लेवरचा इनो घेतलेला आहे. 1 चमचा आधी पाणी टाकलं मी बॅटरवरती आणि मग त्यावरती इनो टाकला, जेणेकरून त्याला बबल्स येतील आणि मस्त स्पॉन्जी असं आपलं मिश्रण होईल. अजून 1 चमचा पाणी मी वरून घालते. मस्त असे बबल्स आलेले आहेत. आता हलक्या हाताने आपण मिश्रण फेटून घेऊया. मिश्रण आपण फक्त 15 सेकंद हलवून घेणार आहोत आणि लगेच इन्स्टंट आपण ट्रेमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असे हलके आपले मिश्रण झालेले आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण मिश्रण ट्रेमध्ये घालूया. इथे मी चौकोनी आकाराचा ट्रे घेतलेला आहे. ट्रेला आता आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे आपला dhokla शिजल्यानंतर तळाला चिकटणार नाही आणि अलगदपणे त्याच्या कडा सोडेल, म्हणून आपण व्यवस्थित सर्व बाजूने तेल लावून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये लगेच ढोकळ्याचे बॅटर घालूया. ही प्रोसेस तुम्हाला लवकरात लवकर करायची आहे. ट्रेमध्ये बॅटर घालून झालेले आहे. आता एका कढईमध्ये आपण पाणी घालूया. पाणी थोडे गरम झाले की त्यामध्ये जाळी ठेवणार आहोत. आता आपण त्यावरती ट्रे ठेवूया. ट्रे ठेवल्यानंतर झाकण ठेवून आपण dhokla 15 मिनिटे गॅसच्या मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत.
15 मिनिटांमध्ये dhokla परफेक्ट शिजतो. 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि चेक करूया dhokla व्यवस्थित झालेला आहे की नाही. इथे मी सुरीच्या साहाय्याने चेक करणार आहे. सुरी मी ढोकळ्यामध्ये घातलेली आहे. सुरी व्यवस्थित कोरडी बाहेर निघालेली आहे. आपला dhokla परफेक्ट शिजला आहे. dhokla थंड करायला ठेवूया. इथे ढोकळ्याच्या फोडणीसाठी मी एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घातले, मोहरी घातले, जिरे घातले. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालूया, अर्धा चमचा साखर घालूया आणि पाववाटी पाणी घालूया. आता साखर विरघळेपर्यंत आपण हे उकळी काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित थंड करून घेऊया. फोडणी झालेली आहे. आता फोडणी थंड करत ठेवूया. dhokla मी ट्रेच्या बाहेर काढला आहे, तुम्ही पाहू शकता ढोकळ्याने व्यवस्थित कडा सोडलेला आहे. dhokla तळाला लागला नाही. मस्त असा हलका स्पॉन्जी dhokla झाला आहे. आता आपण त्यावरती फोडणी घालूया. चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व बाजूला फोडणी घालून घेऊया, जेणेकरून सिरप सर्व ढोकळ्यामध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल. हा dhokla चवीला मस्त तिखट, आंबट आणि गोड लागतो. नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा dhokla देऊ शकता. घरी एखादा छोटासा समारंभ असेल तर त्यासाठी तुम्ही dhokla बनवू शकता. अगदी अर्ध्या तासामध्ये dhokla तयार होतो. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता मी ढोकळ्याचे चौकोनी आकाराचे सारखे पीस करून घेणार आहे. dhokla एवढा सॉफ्ट झाला आहे की सुरीने पटपट कापता येतोय. dhokla अगदी हलका झाला आहे. फक्त पाऊण कप रव्यामध्ये एवढा dhokla झाला आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर ढोकळ्याचे पीस बनलेत. आता मी ढोकळ्याचा पीस तुम्हाला उचलून दाखवते. मस्त असा स्पंजी dhokla झालेला आहे, तुम्ही बघू शकता. dhokla थोडासुद्धा चिकट किंवा कच्चा राहिलेला नाही. परफेक्ट dhokla आपला शिजलेला आहे. मस्त हिरव्या चटणीबरोबर dhokla सर्व करूया. हा dhokla चटणीशिवाय सुद्धा खूप टेस्टी लागतो. झटपट असा रवा ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिला प्रेस करा, म्हणजे ज्याही मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.